हॅलो फ्रेंड्स, माझ्या मिनी व्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आहे रविवार, सुट्टीचा दिवस. तर आज मी चालले आहे मिरच्या आणायला. आजचे सासू म्हणल्या मिरच्या घेऊन ये, ठेचा बनवायचा आहे. तर मी मिरच्या आणायला चालले. तर मी पोहोचले आता मिरच्याच्या शेतात आणि मिरच्या तोडते. अशा थोड्या थोड्याच मिरच्या आलेल्या आहेत. आलेल्या मिरच्या मी तोडून घेते. आता आपल्या मिरच्या तोडून झालेल्या आहेत. आता मी घरी चालले. घरी जाऊन या मिरच्यांचा ठेचा बनवायचा आहे. यासाठी साहित्य घेतले, मिरच्या घेतल्या, शेंगदाणे घेतले, लसूण घेतलाय आणि चवीप्रमाणे मीठ घेतले. आजींनी ठेचा बनवायला सुरुवात केली आहे. त्यांनी शेंगदाणे थोड्याशा तेलात परतून घेतलेत. शेंगदाणे व्यवस्थित परतले. हळूहळू सगळे शेंगदाणे काढून घेतले. आता मिरच्या टाकून घेतल्या आहेत तेलामध्ये. तर त्या मिरच्या व्यवस्थित आपल्याला भाजून घ्यायच्यात. चुलीवर तुम्ही मस्त असं बघू शकता, तवा खूप तापलेला आहे, त्याच्यामुळे तेलात पण जाळ लागला आहे. आजी म्हणल्या ठेच्याला थोडे जिरे घालायचे, मग ठेचा अजून चवदार होतो, म्हणून मी थोडेसे जिरे पण आणले. आजी तेलात मिरच्या व्यवस्थित भाजत आहेत. ठेचा बनवता बनवता आजी मला जुन्या गोष्टी पण सांगत होत्या. गप्पा मारता मारता छान अशा मिरच्या भाजून झालेल्या आहेत. आता या मिरच्या थोड्याशा बाजूला करून बाकी सर्व साहित्य आपल्याला टाकून घ्यायचं आहे. तर याच्यात घातलं आहे लसूण, थोडेसे जिरे आणि मीठ तव्यावर टाकून घ्यायचे आणि शेंगदाणेही परत टाकायचे आपल्याला, कारण हा ठेचा आजी जुन्या पद्धतीने बनवणार आहे, तव्यावरच गरम गरम रगडून. हे सगळं हलकंसं भाजून घेतलं आणि तवा खाली उतरवला. आजींनी ठेचा तांब्याने रगडून घेतला. अशा प्रकारे ठेचा बारीक झालेला आहे. तुमच्याकडे तुम्ही कसा ठेचा बनवता मला कमेंटमध्ये नक्की कळवा.